आता शाबूचं वडे करायला तर आता शेंगाचं कूट जर करायला लागलं तर लय बारीक करायचं नाही, भगरं भगरं ठेवायचं असतं, म्हणजे वड्याबरोबर खायला का नाही चांगले लागतं. या ही का नाही लय फलपाट काढायचं नाही, जर सगळं फलपाट काढलं तर ही कूट काय चवीला लागत नाही, म्हणून जरा जरा फलपाट ठेवायचंच असते ती. एक शेंगदाण्याचं का नाही 5-7 तुकडं करायचं असते ते, लय बारीक केलं तर ते रेंद्यावाणी होतंय, म्हणून असं मोठं मोठं घबरं घबरं ठेवायचं असतं. आता मिरची सुद्धा का नाही भगरी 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 आता वड्याला वाटून घ्यायची, असे लय बारीक करायची नाही.
वडे काय काय करताना एकेकांचं कसं होतं, या शाबू वडं फुटत्यात तेलात किंवा असं एकदम मऊ होते ती. तर आज मी तुम्हाला का नाही कुरकुरीत असं शाबू वडं आणि तेलात न फुटणार असं उपवासाची आज थाळी करून दाखव. आता सकाळ खिचडी करायची असून दे नाहीतर वडं करायचे असून दे, संध्याकाळी झोपताना शाबू पाण्यात भिजत घालायचं, म्हणजे 7-8 तास शाबू चांगलं भिजत्यात आणि शाबू असा फुगून असा फुलतोय शाबू. तर आपण शाबू भिजत पाण्यात टाकल्यानंतर का नाही त्याच्यावर एक अर्ध बोट पाणी वर पाहिजे, जास्त पण ठेवायचं नाही, नाहीतर असं का नाही खिचडी किंवा वडं करताना असा काला होतोय. आता हे रात्री मी 1 किलो शाबू भिजत घातलं होतं. आता हे शाबू कसं भिजल्यात बघा आणि सुट्ट सुट्ट झाले ते बघा. आता 1 किलो शाबूला 4 बटाटे घ्यायचे शिजलेले, जास्त बटाटे घालायचं नाही, नाहीतर एकदम वडं मऊ होतात जास्त बटाटे घातले. ही सेंधव मीठ घेतलं, ही ह्याच्यात चवीला टाकायचं. ही वाटलेल्या पाट्यावर हिरव्या मिरच्या आहेत, जरा हिरव्या मिरच्या अशा झणझणीतच घ्यायचं, म्हणजे वडक नाही उपासाला नाही खायला झणझणीत चांगलं लागतं. आता 1-2 चमचे जिरं घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची. आता ह्याच्यात जिरं कोथिंबीर घातल्या का नाही, तुम्हाला घालू वाटलं तर घाला, नाही घातलं तर पण चालतंय. कुणाला उपासाला चालतंय, कुणाला नाही चालतंय, जे जे ते जे आपली आपली आवड असते. त्यानं पाट्यावर भाजून बारीक केलेलं कूट आहे, हे ह्याच्यात टाक.
हे सगळं का नाही एक जीव करून घ्यायचं. शाबू जास्त असलं का नाही असं दोन्ही हातानं व्यवस्थित आपण पीठ मळतो का नाही असं मळून घ्यायचं, म्हणजे कसं होतंय एक जीव सगळा होतोय. आता आमच्यात लोक जास्त आहेत म्हणून वड जास्त करायला लागतात. शाबूची खिचडी असून दे भरपूर करायला लागत्या, नाही थोडं करून कुणाच्या नाकाला लावायचं एवढं एवढं करून, म्हणून भरपूर करायला लागतं. असं पीठ का नाही एक जीव होईपर्यंत सगळं मळून घ्यायचं, म्हणजे वड चवीला चांगलं होतं. शाबूचं वडं करताना थोडंसं हाताला तेल लावायचं म्हणजे शाबू चिकटत नाही. आता जेवढं तुम्हाला लहान मोठं वडं करायचं आहेत का नाही तेवढं आपण हे शाबू घ्यायचं. हां, असं पहिला गोल करून घ्यायचा गोळा आणि थोडंसं ह्याला असं दाबायचं. हे बघा, हे म्हणजे आतपर्यंत शाबू कच्चा राहत नाही, लय जाड करायचं नाही, लय पातळ करायचा नाही, आत चांगला तळलं जातंय असं करून घ्यायचं.
पहिलं तर का नाही असं बटाटू वडं असलं काय आम्हाला माहिती नव्हतं. रानातली रताळ आणायची, त्याची हंडी घालायची, डबरं काढून त्यात गाडग्यात रताळं धुवून भरायची, वर चगळा टाकायचा आणि ते आतल्या आत बिन पाण्याची रताळ शिजत होती. आणि तासाभरानं बघितलं गाडगं काढून की त्या गाडग्यात का ना अशी शिजलेली रताळ असायची. ते आम्हाला श्रावण महिन्यात आधी महिने आम्ही ती रताळं हंडी घालून शिजवून खात होतो. ताक रताळं, दूध रताळं, त्याला काय गुळ लागत नव्हता, साखरा लागत नव्हता, काय नव्हता. तेव्हा काय साखरा नव्हता, गुळच होता. ती काय गुळ बी घालत नव्हतं, गुळमट छान रताळ लागायची.
आता ही तेल गरम झालंय, वड तळून घेऊया. असं चांगलं तळलं का नाही वड मनानं असं वर येते आता बघा, मग समजायचं की आतपर्यंत चांगलं तळले आहेत. हो काही असं चॉकलेट कलर येईपर्यंत चांगलं भाजायचं, म्हणजे आतपर्यंत चांगलं भाजतं. चांगलं तळलं की असा आवाज येतोय बघा, खाळ खाळ. हो, आता शाबू वड तळून झाल्या, त्याच तेलात का नाही जरा शाबूचं सांडगं तळून घेऊया.
तुम्हाला मी घरात शाबूच्या सांडग्याची रेसिपी दाखवली होती की नाही, तीच कलरचं सांडगं आहे हे. थोडं खारं शेंगदाणं करून घेऊया. आता खारं शेंगदाणं करताना का नाही असं जास्त जाळ किंवा गॅस वाढवून करायचं नाही, मंद गॅसवर किंवा जाळावर भाजलं की आतपर्यंत चांगलं भाजत्यात आणि कुरकुरीत होते. आता शेंगदाणं खरपूस भाजल्यात, ह्याच्यावर शेंदव मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं पाण्याचा शितोडा द्यायचा, म्हणजे मीठ उदार कलर. मीठ टाकल्यावर का नाही थोडं कुरकुरीत होत्यात आणि मग काढायचं, लगे लगे काढायचं नाही, नाही मऊ पडते. आता ही शाबूचं वडं केल्यात, हे बघा हे किती खुसखुशीत झाल्यात आणि आतपर्यंत पण भाजल्यात बघा कसं, अजिबात कच्चं राहिलं नाही. तेव्हा.